नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मोठ्या प्रमाणात उत्सुकता लागली होती ती म्हणजे बजेटची. तर अखेर आज बजेट सादर झालेलं आहे. मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्मचं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून बजेट सादर केलं आहे. तर याच्यामध्ये बजेटमध्ये तरुण वर्ग असेल, युवा उद्योजक असतील, नोकर वर्ग असतील, मध्यमवर्गीय असतील, यांना मोठ्या प्रमाणात दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बारा लाखापर्यंत टॅक्समुक्त केलेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला मिळालेला आहे. तर आपण याच्यात कररचना बघू. शून्य ते चार लाखापर्यंत आपल्याला एक रुपयाही टॅक्स लागणार नाही. चार ते आठ लाखापर्यंत पाच टक्के, आठ ते बारा लाखापर्यंत दहा टक्के, बारा ते सोळा लाखापर्यंत पंधरा टक्के आणि सोळा ते वीस लाखापर्यंत वीस टक्के आणि वीस ते चोवीस लाखापर्यंत पंचवीस टक्के आणि चोवीस लाखाच्या पुढचे जे त्यांना तीस टक्के टॅक्स लागणार आहे.